हम सब एक है, हम सब एक है, हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी युनियन हमारी ताकत. कोण म्हणता देत नाही, हमारी युनियन हमारी ताकद. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब एक है, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. बीड जिल्हा साखर कामगार युनियनचा, बीड जिल्हा साखर कामगार युनियनचा. कोण म्हणता देत नाही? अरे 2012 ते 17चा लेआपचा पगार, 2012 ते 17चा लेआपचा पगार बुडवणाऱ्या रमेश आडसकरचं करायचं काय? 2012 ते 17चा लेआपचा पगार बुडवणाऱ्या रमेश आडसकरचं करायचं काय? आम्ही कालपासून बसलेले आहेत. याच्या अगोदर वेळोवेळी पत्रव्यवहार जिकडं तिकडं केलेले आहेत, साखर आयुक्तापासून, साखर आयुक्त भविष्य निर्वाह निधी आणि आमचा पगार 2012पासूनचा लेआपचा पगार, आज तागायचा प्रॉव्हिडंट फंड, व्यंकटेश्वराकडं आमचे हे चालू तागायत 5 महिन्याचा पगार, प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे हे आमचे रुकलेले.
काय मागणी काय आता तुमची नेमकी?
आमची मागणी आता सध्या 5 महिन्याचा पगार चालू, भविष्य निर्वाह निधीचे पैसे आणि 7 महिन्याचा ओव्हरटाईम हे आमचे आज द्यावे अशी आमची अपेक्षा आहे.
कारखाना मधल्या काळात चांगला चालू होता तरी देखील तुम्हाला पगार मिळाला?
चांगला चालू होता कारखाना, यावर्षी चालू करायची परिस्थिती होती, पण ह्यांची भाव देण्याची अवकात नसल्यामुळं कारखाना ह्यांनी बंद ठेवला.
तुम्हाला 5 महिन्यात 1 रुपया सुद्धा मिळाला?
काहीच नाही मिळाले.
आता पुढचं आंदोलन कसं असेल तुमचं?
पुढचं आंदोलन आता आम्ही इथं जर आम्हाला नाही न्याय मिळाला तर साखर आयुक्तापाशी आम्ही उपोषणाला बसू.
तुमचं नाव सांगा.
सिकंदर पठाण.